नमस्कार, हे रवा पापड पहा, मस्त दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. हे पापड बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा आयत्या वेळेस तुम्ही हे पापड झटपट बनवू शकता. रव्याच्या तुलनेमध्ये पाण्याचं प्रमाण परफेक्ट घेतलं तर हे पापड अजिबात बिघडत नाही. अगदी फटाफट आणि झटपट बनवून तयार होतात. अगदी नवीन शिकणाऱ्या व्यक्तींना सुद्धा जमतील इतके सोपे आहेत. कागदाला एकही थेंब तेलाचा लावला नव्हता तरीसुद्धा पापड अजिबात कागदाला कुठेही चिकटलेला नाही. हे पापड एक दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. पापड मस्त हलका फुलका खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रव्याचे पळी पापड तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा म्हणजे अगदी झिरो नंबरचा फाईन रवा घ्यायचा आहे. हे पापड तयार करण्यासाठी जाड रवा अजिबात वापरायचा नाही, लक्षात ठेवा. एक वाटी रव्यासाठी आपल्याला बरोबर त्याच वाटीने मोजून बरोबर पुढे आठ वाट्या पाणी घालायचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्ही जाड रवा घेतला तर तुमचं पाण्याचं प्रमाण वेगळं होईल, त्यामुळे पापड तुमचं व्यवस्थित तयार होणार नाही. आता सर्वात आधी गॅसवरती एक मोठं आणि जाडबुडाचं भांडं ठेवायचं आहे. आता तुम्ही ज्या वाटीने रवा मोजून घेतला ना, अगदी सेम त्याच वाटीने या मोठ्या पातेल्यामध्ये आठ वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रवा भाजून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही, असा कच्चाच रवा वापरायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी बरोबर एक वाटी रव्यासाठी त्याच वाटीने मोजून आठ वाट्या पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी जे आहे ना ते हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आणू नका. जर तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये रवा घातला ना तर रव्याच्या गुठळ्या तयार होतील, त्यामुळे पाणी हलकंसं सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. आता असं पाणी हलकंसं गरम झालं की लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ आणि छोटे दोन चमचे पापडखार घालायचा आहे. पापडखार हा बेताने घाला, कारण पापडखारसुद्धा थोडा खारट असतो. जर तुम्ही जास्त प्रमाणात घातला तर तुमचे पापड खारट होऊ शकतात. तुम्ही ह्या स्टेजला आपली जी तेलाच्या किटलीमध्ये पळी असते ना, त्या पळीने एक पळी तेलसुद्धा घालायचं आहे. माझा व्हिडिओमध्ये हा स्किप झाला आहे, त्यामुळे मी तेलाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकले नाही, पण लक्षात ठेवा ह्या स्टेजला बरोबर एक पळी तेलसुद्धा घालायचं आहे, कच्चंच तेल घालायचं आहे. आता मीठ, पापडखार आणि तेल अगदी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपण जो एक वाटी बारीक रवा घेतला होता ना, तो सर्व रवा एकदमच या हलक्याशा गरम पाण्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवून हा घातलेला एक वाटी रवा पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे एक वाटी रव्यासाठी बरोबर त्याच वाटीने मोजून आठ वाट्या पाणी घाला. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे रव्याच्या पाण्यामध्ये गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
त्यामुळे लक्षात ठेवा, हे पापड बनवताना मध्येच कुठेही पातेलं सोडायचं नाही, असं चमच्याने सतत खालीवर करत राहायचं आहे, नाहीतर काय होतं, मिश्रण बुडायला लागू शकतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम सुरुवातीला तुम्ही थोडीशी पाच मिनटं मोठी ठेवू शकता, त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी शेवटपर्यंत मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही अगदीच मोठ्या गॅसवरती हे मिश्रण शिजवून घेतलं ना तर खाली ते तळाला लागलं तर जाईलच, पण रवा अजिबात व्यवस्थित शिजणार नाही. त्यामुळे हे पापड जेव्हा उन्हामध्ये तुम्ही वाळत घालणार ना, उन्हामध्ये सुकल्यानंतर यांना तडा जाऊ शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, अंदाज घेत घेत मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला शेवटपर्यंत हे पापडांचं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी एक दोन तीन मिनटं हा घातलेला एक वाटी रवा पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. अगदी छान असा मिक्स झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाण्यामध्ये रव्याच्या जरासुद्धा गुठळ्या तयार झालेल्या नाही. परफेक्ट. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हे मिश्रण जे आहे ना रव्याचं ते अगदी घट्ट होईपर्यंत मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीपासून दहा मिनिटं झालेली आहेत. मध्यम ते कमी आचेवरती अंदाज घेत घेत हे मिश्रण पळीने सतत हलवत मी शिजवूनच घेत आहे. तुम्ही आता पाहू शकता आधी मिश्रण अगदी पाण्यासारखं पातळ होतं, पण आता पहा मिश्रणाला मस्त असा घट्टपणा आलेला आहे. पण अजून हे मिश्रण शिजलेलं नाही. जेव्हा हे मिश्रण शिजतं ना तेव्हा त्या मिश्रणाला एक प्रकारची चकाकी येते आणि अगदी मस्त असं पांढरं शुभ्र असं हे मिश्रण तयार होतं. पण आपल्याला अजून हे शिजवायचं आहे, त्यामुळे आता गॅसची फ्लेम पुन्हा मध्यम ते मंद ठेवायची आहे आणि आणखी एक साधारणतः तीस मिनिटं तरी आपल्याला हे मिश्रण शिजण्यासाठी लागणार आहे. आपला जो रवा होता तो एक वाटी आहे. एक वाटी रव्यासाठी साधारणतः पस्तीस ते चाळीस मिनिटं तरी हे मिश्रण शिजण्यासाठी लागतात. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल तीस मिनिटं झालेली आहेत. मंद ते मध्यम आचेवरती सतत हलवत मी हे मिश्रण शिजवूनच घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता मिश्रणाला मस्त अशी उकळी आलेली आहे, हलकीशी उकळी आलेली आहे आणि वरती पहा अगदी सायसारखा थोडासा हा भाग आलेला आहे. अगदी सायसारखं हे मिश्रण वरती तरंगतं. आपल्याला जेव्हा असं हे मिश्रण तरंगायला लागतं ना तेव्हा असं समजायचं की आपलं हे रव्याचं पापडांचं मिश्रण आहे ना ते मस्त असं शिजत आलेलं आहे. तरी आणखी आपण एक साधारणतः दहा मिनटं तरी हे मिश्रण शिजवूनच घेणार आहोत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम मध्यम ते मंदच ठेवायची आहे. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल चाळीस मिनटं झालेली आहे. मंद ते मध्यम आचेवरती सतत हलवत मी जे हे पापडांचं मिश्रण आहे ना ते चांगलं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आपल्या मिश्रणाला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. त्यासोबतच अगदी साईसारखा जो भाग आहे ना तो देखील तरंगायला लागलेला आहे. याचा अर्थ आपलं जे मिश्रण आहे ना ते मस्त असं शिजवून तयार झालेलं आहे. तुम्ही आता या ठिकाणी मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही, कारण हे जे मिश्रण असतं ना ते शिजल्यानंतर थंड झाल्यानंतर आणखी थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात होते, कारण आपण ह्यामध्ये रवा घातलेला आहे. रवा हा लवकर पाणी जे असतं ना ते ॲब्झॉर्ब करतो आणि थंड झाल्यानंतर लवकर घट्ट होतो. त्यामुळे मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी अगदी एवढीच ठेवायची आहे आपल्याला, कारण जे हे मिश्रण आहे ना ते थोडंफार नंतर पाच दहा मिनटं थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच पापड घालायचे आहेत. अगदी परफेक्ट असं आपलं हे पापडांचं मिश्रण शिजलेलं आहे.
मला एक वाटी रव्यासाठी साधारणतः पस्तीस ते चाळीस मिनटं मंद ते मध्यम आचेवरती हे मिश्रण शिजण्यासाठी लागलेलं आहे. लक्षात ठेवा, आपलं हे पापडांचं मिश्रण व्यवस्थित शिजणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी घाई केली तर तुमचं जे पापड आहे ते सुकल्यानंतर ते तुटू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदी मंद ते मध्यम आचेवरती सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपलं हे जे पापडांचं मिश्रण आहे ना ते अगदी परफेक्ट असं शिजवून तयार आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. मी या ठिकाणी पाच ते सहा चमचे गावरान पांढरे तीळ, दोन चमचे जिरे आणि एक चमचा ओवा घातलेला आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ना ते गॅस बंद केल्यानंतर मी मुद्दाम घातलेले आहेत, कारण काय होतं, जर तुम्ही हे मिश्रण गॅस चालू असल्यावरती आणि अगदीच गरम असल्यावरती घातले ना तर जिऱ्यांचा जो रंग आहे ना तो मिश्रणामध्ये खूपच उतरतो उतरतो. त्यामुळे काय होतं, जे पापड आहे ना ते खूपच काळपट रंगाचे तयार होतात. आता हे पहा, गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता हे जे पापडांचं मिश्रण आहे ना ते साधारणतः आपल्याला एक सात ते आठ मिनटं तरी थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं थंड करून घ्यायचं, त्यानंतर आपण हे पापड घालायला सुरुवात करणार आहोत. पण लक्षात ठेवा, पूर्ण देखील थंड करून घ्यायचं नाही. हे मिश्रण हलकंसं गरम गरम असतानाच आपल्याला ह्याचे पापड घालायचे आहेत, म्हणजे कसं अगदी फटाफट ह्याचे पळी पापड घातले जातात. चला तर एक सात ते आठ मिनटं हे मिश्रण जे आहे ते थंड करून घेऊया. या ठिकाणी एक पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. मी तयार केलेलं पापडांचं मिश्रण हलकंसं थंड करून घेतलेलं आहे. मिश्रण पहा थंड झाल्यानंतर अगदी थोडंसं घट्ट देखील झालेलं आहे. त्यामुळेच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पापडांच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी अगदी ह्याच पद्धतीने ठेवायची आहे, कारण ते थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होण्यासाठी सुरुवात करतं, कारण रवा घातलेला आहे, रवा लवकर थंड झाल्यानंतर घट्ट व्हायला सुरुवात होते. आता हे जे मिश्रण जे आहे ना ते कोमट असतानाच आपल्याला ह्याचे फटाफट पापड करायला सुरुवात करायचे आहेत. आता तयार करून घेतलेल्या पापडांच्या मिश्रणापैकी थोडंसं जे बॅटर आहे ना ते एका छोट्या टोपामध्ये मी काढून घेते आणि जे उरलेलं हे पातेल्यातलं बॅटर आहे ना ते चांगलं झाकून ठेवायचं आहे, थंड होऊ द्यायचं नाही. हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला ह्याचे पापड घालायचे आहे, म्हणजे कसं हवे तसे मस्त असे पापड पातळ पापड घातले जातात आणि अगदी फटाफट तयार होतात. आता हे पापड घालण्यासाठी मी प्लास्टिकचा कागद घालणार आहे. कागदाला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. अशा छोट्या पळीने मी हे पापड घालणार आहे. हे पहा, अशा प्रकारे एक एक पळी मिश्रण घ्यायचं आहे आणि चांगले असे हे पापड घालून घ्यायचे आहेत. हे पापड घालताना ना जास्त अगदीच पातळ पसरवायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे आहे, एकदमच पातळ घालायचे नाहीत. पापड पहा अगदी फटाफट घातले जातात, अजिबात वेळ लागत नाही. जर तुम्ही एकटे जरी असाल ना तरीसुद्धा खूपच छान असे ह्याचे पापड तयार करू शकता. जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, कोणतीही प्रकारची पूर्वतयारी करावीसुद्धा लागत नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पापडांना रंग देखील अगदी छान येणार आहे. मिश्रणाचा रंग पहा थोडासा पिवळसर आलेला आहे, कारण आपण यामध्ये जिरं, ओवा आणि पांढरे तीळसुद्धा घातलेले आहेत. हे पहा, अशाच प्रकारे मी पळीने उरलेले सर्व पापड घालून घेणार आहे.
अशा प्रकारे मी सर्व मिश्रणाचे पळी पापड हे तयार करून घेतलेले आहेत. माझ्या छोट्या एक वाटी रव्यामध्ये जवळजवळ एकशे पस्तीस ते दीडशे पापड हे तयार झालेले आहेत. आता हे जे पापड आहेत ना, मी पहिला एक दिवस घरातच पंख्याखाली सुकवून घेणार आहेत. नंतरचे दुसरे दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये आपल्याला सुकवायचे आहेत. तुम्ही डायरेक्ट जर उन्हामध्ये घातले ना तरीसुद्धा चालतील. हे पहा, अशा प्रकारे पापड पंख्याखालीच घरामध्ये मी सात आठ तास सुकल्यानंतर त्यांची बाजू बदली करून घेत आहे. पापड पहा, अजिबात कागदाला कुठेही चिकटलेला नाही, अगदी अलगदपणे निघत आहे. कारण आपण जे पापडाचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते अगदी परफेक्ट आहे, अजिबात पापडांना तडा वगैरे जाणार नाही. मी मुद्दामच पहिला दिवस बाहेर उन्हामध्ये नाही सुकवते, कारण काय होतं, पापड ओला असतो ना तेव्हा बाहेरची धूळ त्या पापडांवरती जाऊन बसते. त्यामुळे मी घरात पंख्याखाली एक दिवस सुकवणार आहे. नंतरचे तीन चार दिवस कडकडीत उन्हामध्ये मी असे हे सर्व पापड सुकवून घेतलेले आहेत. हे पहा, पापड मस्त असे सुकले गेले आहे. पापड अख्खेच्या अख्खे निघालेले आहेत, अजिबात पापडांना तडा वगैरे गेलेले नाहीत, अजिबात पापडांचे तुकडे झालेले नाहीत. पापडांना रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असे पातळ पापड तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला काही पापड तळून दाखवते. कढईमधलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. पापड पहा मस्त असा दुप्पट तिप्पट फुललेला आहे, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. हे पापड बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही, काही आंबवावं किंवा भिजवावं सुद्धा लागत नाही. जर तुमच्या घरामध्ये बारीक रवा असेल ना तर मनात येईल तेव्हा तुम्ही हे झटपट पापड तयार करून घेऊ शकता. विशेष म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, काहींच्या ठिकाणी उन्हाची सोय नसते, तर अशा वेळेस पहिला दिवस तुम्ही घरातच पंख्याखाली हे पापड सुकवून घेऊ शकता. नंतरचे तीन चार दिवस यांना कडकडीत ऊन दाखवा, म्हणजे कसं एक दोन वर्ष मस्त असे टिकतील.
तेलकट झालेला नाही, मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये हे रवा पापड नक्की करून बघा. एक दोन वर्ष आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही.